हा एकदम ढसाळ कार्यक्रम आहे. कमीत कमी शिव साहेबांना पंधरा दिवसाचा फोन लावून राहिलो. ते रोज म्हणते माणसं पाठवतो, माणसं पाठवतो. जनता इथं मरायला काही मूर्ख आहे काय? नगरपालिकेच्या पावत्या, नगरपालिकेच्या घरपट्ट्या पाणीपट्ट्या भरायला टायमाला बरोबर येते तुम्ही.
लगेच येत राहतो.
हा वसुली पत्ता घेऊन येतो तुम्ही आमच्या बोकंडी बसायला.
कोपरगाव शहरातील समतानगर भागातील नागरिकांना सध्या विविध नागरी समस्यांच्या विळख्यात अडकावे लागले आहे. या गंभीर प्रश्नांकडे कोपरगाव नगर परिषद प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने तीव्र संताप स्थानिक नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. समतानगर भागातील महाजन गोठ्याजवळ गटारी पूर्णपणे तुंबल्या असून सांडपाणी रस्त्यावर येत आहे. या तुंबलेल्या घाण पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला थेट धोका निर्माण झाला आहे. चेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात अळ्या आणि किडे दिसत आहे, ज्यामुळे साथीचे रोग पसरण्याची भीती व्यक्त होत आहे. या गटारीतील दुर्गंधीमुळे नागरिकांना घरात बसणेही मुश्किल झाले आहे. नगरपालिकेने तातडीने सफाई करून नागरिकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, अशी मागणी येथील रहिवासी करत आहे. तसेच या परिसरातील अनेक रस्त्यांची पावसाळ्यात प्रचंड दुरवस्था होते, ज्यामुळे वाहनचालक आणि पादचाऱ्यांना मोठी गैरसोय होते. याशिवाय सार्वजनिक ठिकाणी असलेल्या बाभूळच्या फांद्या रस्त्यावर आल्या आहेत, त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होत असून ये जा करणाऱ्या नागरिकांना फांद्या लागून इजा होण्याची शक्यता वाढली आहे. गटारी, रस्ते आणि वाहतूक अडथळे यांसारखे मूलभूत सुविधांकडे नगर परिषदेचे साफ दुर्लक्ष का? नागरिकांच्या प्रश्नांवर प्रशासन कधी लक्ष देणार, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.
काय होतं जाताना ना याड्या बाजूच्या काट्या डोळ्याला लागायची भीती वाटत.
कुठं इथे काट्या?
हे आडवे आडील गाड्याच्या आडवे रोडला.
आडव्या रस्त्याला. अच्छा,
हे बघा, हे आमच्या घरासमोर हे जवळजवळ दोन म्हणजे
किती दिवसापासून असं?
तीन महिने झाले, तीन.
हा तीन चार महिने झाले. म्हणजे आमची मुलं बा इथे त्यांना खेळ खेळायला सुद्धा जागा नाही. सगळं पाणी
लाईट सुद्धा नाही.
लहान लहान पाणी म्हणजे ते सडलं बरं का.
दारासमोर दार.
आणखी चेंबर तीन महिन्यापासून चेंबर ब्लॉक आहे. याला अर्ज कर, त्याला अर्ज कर. हे
मी समतानगरमधून आहे. तर समतानगरमध्ये महाजन गोठ्याजवळ हा चेंबर जवळ साधारणतः महिन्याभरापासून ही परिस्थिती. तर अं, हा म्हणजे हे पाणी पूर्ण पार पा पार त्या म्हणजे आमच्या घरापर्यंत येतं ते. आणि हा पा इथं सगळे लहान लहान मुलं असतात. तर आम्ही नगरपालिकेला वारंवार सांगून पण इथं कोणीच येत नाही, काम बघायला सुद्धा आलेलं नाही अजून. तर आम आमचे आमचे जे मुलं आहे ते आता म्हणजे इथं डेंग्यूमुळं, या डासामुळं डेंग्यू होण्याचे कारण आहे. तर हे आमचे आजारी, हा जबाबदार कोण आहे त्याला? तर.
अनेक वेळा आम्ही वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहे शिवला नगरपालिकेला, आरोग्य विभागामध्ये. या लोकांना हे तिथं फक्त खुर्ची खुर्चीवर बसून ना खुर्च्या गरम करायचे कामं करतात. यांना कामं नकोच आहे. यांना फक्त ना लोकांना टेंडर द्यायचं, त्याच्यातून टक्केवारी कशी खायची अधिकाऱ्यांना पण तेवढंच माहिती. आणि त्याच्यामुळं पूर्ण समतानगरच्या प्रत्येक चेंबरची ही चालत आहे, फक्त आमच्याच नाही. तुम्ही त्या गटरीमध्ये किडे बघा साहेब, कि किती मोठे झाले. कोणत्या आणि कशा आजारात कोणत्या सिच्युएशनला जाऊन पडेल हे कोणाला सांगता येणार नाही. त्या किड्यामुळे जर एखाद्याचा अं, आजारी पडला किंवा त्याला मोठा आजार झाला, त्याला जबाबदार कोण आहे? या संपूर्ण परिसरामध्ये आरोग्याला अक्षरशः एकदम खतरनाक मध्ये धोका निर्माण झालेला आहे. माणसं म, कोणत्या आणि कोणत्या कंडिशनला माणसं इथं जगायचं हेच समजत नाही.